शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांची सांगलीमध्ये भेट घेतली. एकीकडे संजय राऊत हे सांगलीत काँग्रेसवर निशाणा साधत असतानाच शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांनी मात्र संजय राऊत यांची भेट घेतली. तसंच यावेळी सांगलीमध्ये जयंत पाटील सांगतील तसंच आम्ही काम करू असं देखील कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांना सांगितलं. ठाकरेंची शिवसेना सांगलीची जागा लढण्यावर ठाम आहे, तर विश्वजित कदम देखील सांगलीच्या जागेबाबत आग्रही असून सांगलीची जागा काँग्रेसच लढेल असं सांगतायत. दिवसभर ठाकरेची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाकयुद्ध सुरू होते. संजय राऊत यांनी विशाल पाटील यांच्या विमानाचे विश्वजित कदम हे पायलट आहेत, त्यांचे विमान गुजरातला जाऊ नये असं म्हटलं होतं. या निषेधार्थ सांगलीमध्ये काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांच्या विधानाचा निषेध करत जोरदार विरोध केला. अशा सर्व घडामोडी सुरू असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मात्र संजय राऊत यांची भेट घेत सांगलीत जयंत पाटील सांगतील तसंच काम करू असं सांगितलं. तसेच संजय राऊत यांनी तासगाव येथे नौटंकी बंद करून महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे काम करा असे सांगितले होते. त्यानंतर मात्र संजय राऊत यांच्या दौऱ्यावर बहिष्कार टाकलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधील एका गटानं संजय राऊत यांची भेट घेत त्यांना अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिलाय. तसंच आम्ही जयंत पाटील यांचा निरोप घेऊन आल्याचे देखील कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांना सांगितलं.
हा, बोला. आज तुम्ही संजय राऊत यांची भेट घेतलेली आहे, नेमकं काय कारण आहे, कशासाठी आला होता?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट महाविकास आघाडीतला एक प्रमुख घटक पक्ष आहे. सांगली शहराच्या दौऱ्यावरती महाविकास आघाडीचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब दौऱ्यावरती होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी प्रोटोकॉलच्या म्हणून आदरणीय संजय राऊत साहेबांचं बुके देऊन स्वागत केलं.
काय चर्चा झाली?
सध्या जिल्हा
काय चर्चा राऊत साहेबांची चर्चा काय झाली?
राऊत साहेबांचं म्हणणं असं होतं की महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वांनी एकसंधपणे निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. सर्व घटक घटक पक्ष जेवढे आहेत महाविकास आघाडीमध्ये त्यातला प्रत्येक कार्यकर्ता हा एकसंधपणे राहून निवडणुकीला सामोरं जावं अशी त्यांची इच्छा होती.
लोकसभेवर दावा केलेला आहे, परत उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेला आहे. महाविकास आघाडीने अजूनही उमेदवार जाहीर केलेला नाही आहे. शरद पवारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. जयंत पाटील गट येऊन भेटणं तुम्हाला कसं वाटतं?
नाही, आता हा वरिष्ठ लेवलचा खूपच मोठा विषय आहे. जे वरिष्ठ नेते त्याच्यावरती मार्ग काढतील. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भूमिका आहे महाविकास आघाडी म्हणून प्रत्येक घटक पक्षातला सर्वसामान्य कार्यकर्ता एकसंधपणे राहून या निवडणुकीला सामोरं जावं.
हे स्वागत का तुम्ही शिव- शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला हे सांगा.
तर महाविकास
हे बघा, महाविकास आघाडीमध्ये जेवढे पक्ष आहेत त्यामध्ये शिवसेना हा एक प्रमुख मोठा पक्ष आहे. सर्वात जास्त लोकसभेचे उमेदवार ते लढवत आहेत, त्यामुळे आमच्यात सर्वात मोठा घटक पक्ष तो आहे. त्या पक्षाचे जर नेते सांगलीच्या दौऱ्यावर असतील तर आमच्यासारख्या सर्वच कार्यकर्त्यांचं प्रमुख त्यांचं स्वागत करणं हे आमचं कर्तव्य आहे.
लेट झाला ना तुम्ही, उद्या
तुम्हाला कुणाचा प्रचार करायला
नाही, लेट
सकाळी दौरा संपतोय,
सांगितलेला आहे?
नाही झालो, लेट कधी?
उद्या सकाळी दौरा संपतोय दोन दिवस
काल आमच्या आणि त्यांची चुकामुक झाली. काल आम्ही प्रयत्न केला होता बुके द्यायचा, त्यांची आमची चुकामुक झाली.
तुम्ही कुणाचा प्रचार करणार आहात आता?
महाविकास आघाडी आमचे आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत.
कोण आहे उमेदवार? अहो, उमेदवार महाविकास आघाडीचा.
जयंत पाटील साहेब आम्हाला ज्या दिवशी प्रचाराच्या सूचना देतील, आदेश देतील, त्या दिवशी राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक बूथवर दिसेल तुम्हाला.
आता काही आदेश आलेत का जयंत? आता काही आदेश आलेत जयंत पाटील साहेबांचे?
नाही, आता कसं आहे, महाविकास आघाडीमधल्या जसं यांनी सांगितलं, पवार साहेबांचं नाव घेतलं, कुणी काँग्रेसचं नाव घेतलं, ह्या वरिष्ठ लेवलचे विषय आहेत. सांगलीमध्ये उद्या काँग्रेसचं राहुल गांधी आले, नाना पटोले आले, आमचं कर्तव्य आहे स्वागत करणं, आम्ही सगळे स्वागताला येणारच.
आज एवढा वाद पेटलेला काळापासून काँग्रेसचा राऊतांनी आरोप केलेला आहे, परत त्याला विश्वजितनी उत्तर दिलेलं आहे, मग त्यात जयंत पाटलांनी मौन बाळगलं आहे आणि त्यात तुम्ही येणं म्हणजे यात शंका वाढत्या.
मी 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 तुम्हाला सांगतो, दोन मोठे पक्ष आहेत, शिवसेना, काँग्रेस, आम्हाला दोन्ही पाहिजे आहेत. आम्ही राष्ट्रवादीच्या भूमिकेत आहोत, सगळ्यात कमी जागा आम्ही लढवतोय, आमचा घटक पक्ष आहे, पण आम्हाला हे दोन्ही पक्ष महत्त्वाचे आहेत. सगळ्या राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे की एकसंघपणे महाविकास आघाडी म्हणून पुढे जावं.
विश्वजित यांनी जी बालेकिल्ला सांगली आहे.